कल्पना आहे की लोकसभेच्या आधी प्रामुख्यानं विदर्भामध्ये अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीने पुढाकार घेतला, त्यांच्यासोबत अनेक सामाजिक संघटना जुळल्या आणि त्या माध्यमातून आपण छत्तीस जाहीर सभा घेतलेल्या आहेत. विदर्भातल्या दहा मतदारसंघांपैकी आठ मतदारसंघामध्ये या सभा प्रामुख्यानं झाल्या. अकोला मतदारसंघात एकच सभा झाली आणि ज्या ठिकाणी जास्त सभा झाल्या त्या ठिकाणी आठ मतदारसंघांपैकी सात ठिकाणी महाविकास आघाडी निवडून आली. यामध्ये अनेकांचं योगदान आहे. बीजेपी कोणत्याही परिस्थितीमध्ये दोनशे वीसच्या वर जाणार नाही असं वाटत होतं. जर दोनशे वीस वर बीजेपी अडकली असती तर कदाचित मोदींचं सरकार बनू शकलं नसतं. सरकार बनलं पण पूर्वीसारखं राहिलेलं नाही याची आपणा सगळ्यांना कल्पना आहे. त्यावेळी आम्ही प्रामुख्यानं विषय घेतला होता लोकशाही पुढील आव्हान आहे. जरी मथळा हा होता तरी प्रामुख्यानं आपला संविधान, आपलं संविधान धोक्यामध्ये आहे आणि संविधान वाचवणं ही काळाची गरज आहे. संविधानाने आपल्याला काय दिलं आणि आपण वाचवणं म्हणजे नेमकं काय आहे मी अतिशय प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं आहे. सध्याचं जे सरकार गेल्या सव्वा दोन अडीच वर्षांपासून काम करत आहे हे सरकारच अत्यंत असंवैधानिक इलिगल सरकार आहे. या सरकारनं केवळ राज्यघटनेची पायमल्ली केलेली नाही, राज्यघटना केवळ पायदळी तुडवली नाही, तर लोकशाहीचे सगळे नियमच उद्ध्वस्त केलेले आहेत. काही लोकांकडे दोन चार हजार करोड रुपये असतील तर त्यांनी ती माणसं विकत घ्यायची आणि सरकार त्या सरकारच बदलवून टाकायचं आणि स्वतःला पाहिजे त्या पद्धतीनं सरकार करायचं. यामध्ये लोकशाही कुठे उरलेली आहे?